माधवीजी सकाळी उठून देवपूजा करून त्यांच्या मुलाला नाश्ता करून देत होत्या. नाश्त्यासाठी त्यांनी पराठे आणि बटाट्याची भाजी बनवली होती. सकाळी त्या लवकर उठून नाश्ता आणि मुलासाठी आणि सुनेसाठी जेवणाचा डब्बा देखील बनवत होत्या. त्यांचं वय झालं होतं, त्यांचे गुडघे दुखत होते, पण तरी त्या सकाळी उठून सगळी काही कामं करायच्या. पण मुलाला आणि सुनेला त्यांचं काहीही नव्हतं. माधवीजी किचनमध्ये नाश्ता बनवत उभ्या होत्या. किचनच्या खिडकीतून तिने पाहिले की शेजारी राहणाऱ्या रमाजी योगा करायला जात होत्या. ते पाहून माधवीजींना गुडघ्यांचा त्रास आठवू लागला. रमाजींना वेगाने चालताना पाहून माधवीजी विचार करू लागल्या की या वयातही त्या किती वेगाने चालतात. तेव्हा त्यांना त्यांचा मुलगा अनिल याचा आवाज आला, अरे आई, लवकर नाश्ता आण, मला ऑफिसला जायला उशीर होतोय. मुलाचा आवाज ऐकून त्यांनी पटकन पराठे आणि भाजी काढून मुलाला दिली. अनिलने रागाने म्हणाला, अरे आई, माझ्या बायकोचा नाश्ता कुठे आहे? माधवीजीने शांतपणे आपल्या सुनेसाठीही नाश्ता काढून दिला. अनिल नाश्ता घेऊन खोलीत गेला. तेवढ्यात माधवीजींचा 6 वर्षाचा नातू रौनक आला आणि त्यांना ब्रश करायला घेऊन गेला आणि माधवीजी त्यांच्यात व्यस्त झाली. ऑफिसला जाण्यापूर्वी अनिल म्हणाला, आई, काल आम्हाला पार्टीतून परतायला उशीर झाला, त्यामुळे माझी पत्नी नाश्ता करून पुन्हा झोपली आहे. आज ती 12 वाजता उठेल, म्हणून आता जेवण तयार कर. हे ऐकून माधवीजींचा चेहरा पडला. असो, जेव्हापासून ती खेड्यातून शहरात राहायला आली होती तेव्हापासून तिची सून तिला अजिबात मान देत नव्हती. पूर्वी ती त्यांच्याशी फोनवर छान बोलायची, पण आता तिचं वागणं उद्धट झालं होतं. घरातील बहुतेक कामे ती त्यांच्या सासूकडूनच करून घेत असे. माधवीजींनाही वाटलं की त्या आपल्या सुनेला मदत करतील, जेणेकरून त्यांना त्यांच्यासोबत राहण्यात कोणतीही अडचण येऊ नये. पण तिथे आल्यानंतर घराच्या सर्व जबाबदाऱ्यासोबत तिला तिच्या 6 वर्षाच्या नातवासोबत सांभाळावं लागलं. सकाळी उठल्यापासून तिने एक कप चहाही घेतला नव्हता. तेव्हा रौनक आजीला नाश्ता करायला सांगू लागला. त्याने त्याला पराठा आणि भाजी दिली तर तो रडायला लागला आणि म्हणाला, नाही, मला पास्ता खायचा आहे. माधवीजींना पास्ता कसा बनवायचा हे माहीत नव्हते. त्यांनी नातवाला प्रेमाने समजवण्याचा प्रयत्न केला, पण तो मान्य करायला तयार नव्हता. एकीकडे त्यांचा नातू रडत होता आणि त्याला सांभाळणे कठीण झाले होते आणि दुसरीकडे त्यांचा मुलगा आणि सून यांची कुजबूज होत होती. आता पाणी डोक्यावरून जाऊ लागले आहे आणि माधवीजी आजच्या सारखी गुडघेदुखीने त्रस्त होती. आपल्या मुलाला आणि सुनेला धडा शिकवण्यासाठी तिनेही मन कठोर केले आणि मन कसे शांत करायचे याचा विचार करू लागली. नातवाला गप करण्यासाठी काहीतरी उपाय शोधू लागली. तेव्हा त्यांना आठवलं की रौनकला हलवा खूप आवडतो. त्यांनी पटकन रव्याचा हलवा बनवला. तेव्हा रौनकचे रडणे थांबले आणि तो आनंदाने हलवा खाऊ लागला.
तेव्हाच माधवीजींना थोडा आराम मिळाला. त्यानंतर त्यांनी नाश्ताही केला. मग रौनक टीव्हीवर कार्टून पाहू लागला आणि मग माधवीजी बाल्कनीत आली. सूर्याच्या एका छोट्याशा किरणात बसून मंद सूर्यप्रकाशात झोकून देत तिने भविष्याची योजना करायला सुरुवात केली. मग तिने खाली पाहिले की त्याच रमाजी खरेदी करून परत आलेल्या होत्या. माधवीजींना पाहताच त्यांच्या तोंडातून एक उसा बाहेर पडला. एकाच वयाचे असूनही रमाजी खूप तंदुरुस्त आणि व्रत होत्या. ती तिच्या वयापेक्षा 5 वर्षांनी लहान दिसत होती. तिने स्वतःला इतकं व्यवस्थित सांभाळलं की तिच्या चेहऱ्यावर आत्मविश्वासाची अनोखी चमक दिसली. तिच्या पतीचेही निधन झाले होते, पण ते तिचं आयुष्य मोठ्या हिमतीने जगत होती. घरातही त्यांची मुलगी आणि सुना त्यांना मान देत होते. माधवीजींचे डोळे ओले झाले. सध्या त्यांना आपले जीवन सुधारण्याचा कोणताही मार्ग दिसत नव्हता. जेवण बनवण्याची ऑर्डर देऊन मुलगा कार्यालयात गेला होता. सूनही नाश्ता करून पुन्हा झोपी गेली. माधवीजी अस्वस्थता वाढत होती आणि त्यांना दुपारच्या जेवणाची सूनही नाश्ता करून पुन्हा झोपली. माधवीजींची अस्वस्थता वाढत होती आणि त्यांना दुपारच्या जेवणाची तयारी करावीशी वाटत नव्हती. आज तिच्या मुलाने तिला गावात मोलकरीणप्रमाणे घराची कामं करायला, मुलांना सांभाळायला आणि जेवण बनवायला आणल्यासारखं वाटत. माधवीजींना घरात गुदमरल्यासारखे वाटू लागले, म्हणून त्या बाल्कनीतून उठून हॉलमध्ये आल्या. रौनक आईच्या शेजारी झोपला असल्याचे त्यांनी पाहिले. माधवीजींनी चष्मा वर केला आणि ती हळूच घराबाहेर पडली. ती लहानशा उद्यानाच्या बेंचवर बसायला गेली आणि शून्यात डोकावून लागली. जवळपास अर्धा तास ती तशीच बसून राहिली. तेवढ्यात त्यांना त्यांच्या खांद्यावर कोणाचा तरी स्पर्श जाणवला. माधवीजी वळाल्या तेव्हा त्यांच्या मागे रमाजी उभ्या होत्या. रमाजींना पाहताच तिने उठण्याचा प्रयत्न केला, तेव्हा रमाजीने त्यांना बसवले आणि म्हणाल्या, अरे माधवीजी, बसण्याऐवजी उभी का राहत आहेस? असे म्हणत ती देखील माधवीजीच्या शेजारी बसली आणि विचारले, काय झाले? तू बाहेर कधीच दिसत नाहीस, पण आज मी तुला इथे गप्प बसलेली पाहते. काही अडचण आहे का? रमाजींची काळजी पाहून शब्द ऐकून माधवीजींनी हळूच म्हणाली, काय सांगू, म्हातारपणात समस्या नेहमीच निर्माण होतात. रमाजी मंद हसल्या आणि म्हणाल्या, म्हणूनच मी विचारते, आपण आपल्या समस्या आपसात सांगू शकतो ना? कारण आपण एका वयाच्या टप्प्यावर उभे आहोत. त्यांचे ऐकत माधवी हसली आणि म्हणाली, मी काय सांगू, तू खूप भाग्यवान आहेस की तुझा मुलगा आणि सून तुझा एवढा आदर करतात. माझ्या घरात माझा आदर नाही, म्हाताऱ्यापणी कोण आदर करतो? रमाजी हसत हसत म्हणाला, सर्वात प्रथम आपण स्वतःचा आदर केला पाहिजे. जर आपण स्वतःचा आदर केला नाही तर इतर कोणी आपल्याला आदर का करेल?
जेव्हा माधवीजी तिच्याकडे आश्चर्याने पाहू लागली तेव्हा रमाजी म्हणाल्या की मी माझ्या आरोग्याची सुरुवातीपासूनच काळजी घेते, कारण मला माहीत आहे की एकदा माझं आरोग्याशी संबंधित समस्या उद्भवू लागल्या की मी मुलांसाठी ओझे बनू शकते. म्हणूनच मी सुरुवातीपासून माझ्यासाठी एक पद्धतशीर दिनचर्या तयार केली आहे. मी सकाळी कामावर जाते, त्यानंतर मी योगा क्लासला जाते, वेळेवर नाश्ता करते, रात्रीचे जेवण वेळेवर करते. मी माझ्या सुनेलाही घरकामात मदत करते. अशा प्रकारे मी तंदुरुस्त आणि सक्रिय राहते. परंतु जर मी माझ्याबद्दल विचार केला नाही तर लोक माझा फायदा घेतील, नाही तर ते मला ओझे समजून टोमणे मारतील आणि मी मुलांवर ओझे राहणार नाही. मी फक्त या पद्धती वापरत राहीन. त्यामुळे आपण कधीही स्वतःकडे दुर्लक्ष करू नये. माधवीजी त्यांच्याकडे आश्चर्याने बघत होत्या, जणू काही ती त्यांची गोष्ट सांगत होती. माधवीजी जेव्हा म्हातारी होऊ लागली तेव्हा त्यांनीही असेच केले. आपल्या मुलाच्याच घरात स्वतःला महत्त्वाचं वाटावं म्हणून तिने जास्त काम करायला सुरुवात केली, जेणेकरून तिला कोणाला नको असलेली वस्तू वाटू नये. या बाबतीत त्यांनी प्रकृतीकडे दुर्लक्ष केल्याने आज गुडघेदुखी त्यांना सतवत आहे. त्यांचे BP आणि शुगर देखील नेहमी उच्च राहते. त्यामुळे मुलगा आणि सून त्यांच्या औषधाच्या खर्चाबद्दल ते त्यांच्यावर चिडचिड करतात, कारण औषधांचा आणि डॉक्टरांचा खर्च त्यांच्या पेन्शनपेक्षा जास्त आहे. त्यावर माधवीजी तिच्या अपमानास्पद भावना लपवण्यासाठी तिथे आहेत आणि त्या कोणावरही ओझे नाहीत हे दाखवण्यासाठी ती घराची अतिरिक्त जबाबदारी स्वतःवर टाकून हिंडत राहते. आणि त्यामुळेच आज तिच्या मुलाची आणि सुनेची हिंमत इतकी वाढली आहे की सून आरामात झोपते, घरातील सर्व कामे त्यांना एकट्यालाच करावी लागतात. रमाजींचे म्हणणे ऐकून ती खोल विचारात बुडाली. काही वेळाने दोघेही उठून आपापल्या घरी गेल्या. पण आज रमाजींनी माधवीजींचे मत बदलले होते. जेवणाची वेळ झाली होती. माधवीजींनी आज जेवण बनवले नव्हते. सून झोपून झाल्यावर उठली होती. किचनमध्ये आल्यावर तिने पाहिले की जेवण तयार नाही, म्हणून ती सासूला ओरडून म्हणाली, आई, तू अजून जेवण का बनवले नाहीस? मी आज उशिरा उठणार आहे. अनिलने तुला सांगितले नाही का? तो काही वेळात ऑफिसमधून येईल, मग मी त्याला काय खायला देऊ? माधवीजीने आरामात उत्तर दिले, सुनबाई, माझ्या गुडघ्यात खूप दुखत आहे, म्हणूनच मी विश्रांती घेत आहे. तू आज जेवण बनव. त्याचे बोलणे ऐकून सून रागाने भांडी आदळू लागली. पण माधवीजींनी लक्ष दिले नाही आणि शांतपणे आपल्या खोलीत येऊन आडव्या झाल्या. त्यांच्या सुनेने पटकन डाळ चावल बनवले आणि वांग्याचं भरीत बनवायला सुरुवात केली. तोपर्यंत अनिलही ऑफिसमधून आला होता. जेवण मिळाल्यास उशीर होत असल्याचे पाहून त्याने स्वयंपाकघर गाठले.
त्याची पत्नी स्वयंपाक करत असल्याचे दिसले. त्याच्या पत्नीने त्याला पाहिले तेव्हा तिने त्याला चिडवले आणि म्हणाली, तुझ्या आईने आज जेवण शिजवले नाही. कामाच्या नावाखाली त्यांचे गुडघे दुखू लागतात. तुम्ही त्यांच्या औषधावर दरमहा किती खर्चा करतात, मग ती घराची छोटी छोटी कामेही करू शकत नाही का? हे ऐकून अनिलला राग आला, पण आता त्याला ऑफिसला जायला उशीर होणार होता, म्हणूनच त्याने पटकन जेवण मागायला सुरुवात केली. जेवण करून तो ऑफिसला गेला. संध्याकाळी घरी आल्यावर त्याला राग आला. त्याने आईला हाक मारली आणि म्हणाला, आई, मी तुला दुपारी जेवण बनव असे सांगितले होते, मग तू जेवण का बनवले नाहीस? जर तू आमच्या सोबत राहत आहेस तर तू एवढी छोटी मदतही करू शकत नाही का? नाही बेटा, मला यापेक्षाही जास्त मदत करायची आहे, पण ते काय आहे ना, माझ्या गुडघेदुखीत वाढ झाली असून औषधांचा खर्चही वाढला आहे. मला तुमच्या खिशावर आणखी भार पडायला नाही म्हणून मी निर्णय घेतला आहे. अनिल आश्चर्याने आईकडे पाहू लागला. त्याची आई कधीच असे बोलत नव्हती. माधवीजी पुढे म्हणाल्या, बघ बेटा, मला माहीत आहे की तुला माझ्या वाढलेल्या खर्चाची काळजी वाटते. औषध घेतल्यावर मी पण व्यवस्थित झाले, त्यामुळे आता योगाच्या क्लासलाही जावं असं वाटतंय. माझ्या पेन्शनच्या खर्चातून मी ते नक्कीच करू शकते, त्यामुळे मला जास्त त्रास होणार नाही आणि तुम्हालाही मला पुन्हा डॉक्टराकडे घेऊन जावे लागणार नाही. तेव्हा सुनेने अडवणूक केली, योगा क्लासला गेला तर घरची कामे कोण करणार? माधवी हळूवार हसल्या आणि म्हणाल्या, सुनबाई, तू पूर्वीही घराची कामे करायचीस ना, आता ती कर आणि माझ्या गुडघ्यांचा त्रास बरा होतो, मी तुला मदत करेन. आता परिस्थिती अशी राहिली नाही, उद्या मी अंथरुणावर पडलं मग तुमच्या अडचणी आणखी वाढतील ना, म्हणून मी विचार केला की आतापासून मी सुद्धा माझी काळजी घेईन. आईच्या बोलण्याचा विरोध कसा करायचा हे मुलगा आणि सुनेला समजत नव्हते. अनिलही उघडपणे काही बोलू शकत नव्हता. दुसऱ्या दिवसापासून माधवीजी ही रमाजी सोबत योगा क्लासला जाऊ लागल्या. हळूहळू त्यांना तिथे जायला आवडू लागलं. ती घराबाहेर राहत होती तोपर्यंत पती आणि मुलाची सर्व कामे तिच्या सुनेला करावी लागत होती. नाश्ता करून ती बाल्कनीत वर्तमानपत्र वाचायला बसायची. सून तिला कुठलेही जड कामे करायला सांगते तेव्हा ती म्हणायची की अजून एवढी जड कामं करायला मला जमणार नाही. त्या बदल्यात ती संध्याकाळचा चहा करायची आणि भाजी चिरायची. ती स्वयंपाकघरात मदत करायची. तिला आता कोणते काम करता येईल आणि कोणते नाही तिने स्वतःहून निवडायला सुरुवात केली. या गोष्टीवर त्यांची सून त्यांच्यावर खूप रागवली होती, पण माधवीजींमध्ये अनेक सकारात्मक बदल घडले होते आणि ती आनंदी राहू लागली. योगा केल्याने तिने तिच्या चालण्यावर आश्चर्यकारक आत्मविश्वास मिळाला होता. हळूहळू त्यांच्या आरोग्याशी संबंधित समस्याही कमी होत गेल्या आणि त्यांच्या चेहऱ्यावरील चमक वाढू लागली. आता त्यांच्यावर घरातील कामाचा भार उरला नव्हता, म्हणून तिने नातूसोबत बराच वेळ घालवला. ती त्याच्यासोबत बसून खेळायची आणि त्याला गोष्टी सांगायची. जोपर्यंत ती शांतपणे घरात मोलकरीण म्हणून काम करत होती तोपर्यंत तिच्यावर अत्याचार होत होते. पण जेव्हापासून तिने विरोध करायला सुरुवात केली तेव्हापासून तिचं व्यक्तिमत्वही उघडपणे समोर येत होतं आणि तिलाही आपलं आयुष्य तिच्या पद्धतीने मनासारखं जगता येत होतं. ती रमाजीची खूप आभारी होती, जिने वेळेस डोळे उघडले. काही महिन्यातच तिने रमाजीसोबत लायब्ररीत जायला सुरुवात केली आणि तिचा बहुतेक वेळ पुस्तके वाचण्यात आणि कथा ऐकण्यात घालवला. सून तिच्याशी उद्धटपणे वागायची, मुलगाही तिच्यावर चिडायचा, पण माधवीजींना या सगळ्या गोष्टीचा त्रास झाला नाही. आज त्यांचा वेळ ती चांगल्या कामात घालवत होती आणि तिच्या मनशांतीसाठी ती घराच्या कामातही मदत करत असे. तिच्यासाठी हे पुरेसे होते. तिला समजले होते की तिचे आयुष्य इतरांना आनंदी ठेवण्यातच निघून जाईल आणि या प्रक्रियेत इतरांना कितीही स्वतःही आनंदी राहू शकणार नाही आणि या प्रक्रियेत इतरांना किंवा ती स्वतःलाही आनंदी राहू शकणार नाही. त्यामुळे त्यांनी उशिराने हा निर्णय घेतला की आता आयुष्यात त्यांनी स्वतःचाही विचार करावा. एके दिवशी माधवीजी योगा क्लासाला निघाल्या. त्यावेळेस मग अनिलने मात्र आईला थांबवलं आणि म्हणाला, आई, सकाळचा नाश्ता तू कधी बनवणार आहेस? त्यावर आई म्हणाली, तुमचा नाश्ता तुम्ही बनवू शकता आणि तुमचा डब्बा देखील तुम्ही बनवू शकता. मी प्रत्येक वेळेस तुमच्या आयुष्याला पुरणार नाही. मी गेल्यानंतर मात्र तुम्हाला या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. तुम्ही माझ्यावर किती दिवस अवलंबून राहणार आहात? तुमचं तुम्ही करायला शिका, स्वावलंबी व्हा आणि मलाही माझ्या पद्धतीने आयुष्य जगू द्या. मी किती दिवस तुम्हाला नाश्ता आणि डब्बा बनवून देणार? काही दिवसानंतर वृद्धपणा काळानुसार माझेही शरीर थकणार आहे. त्यानंतर तुमचं तुम्हाला करावं लागणार आहे. मग तुम्ही आत्ताच सुरुवात केली तर काय चुकीचं आहे? आणि किती दिवस मी तुम्हाला करून देणार आणि तुम्ही ऐकणार हे चुकीचं आहे. त्यावर अनिल नेहमी एक थोडा विचार केला आणि मग त्याला आईचं म्हणणं पटलं. त्याने त्याच्या बायकोलाही समजावून सांगितलं. तिला मात्र पहिल्यांदा राग आला, पण नंतर म्हणाली की खरं आहे, आईचं वय झालं आहे. आई किती दिवस आपल्याला नाश्ता जेवण बनवून देणार? कालांतराने आपल्याला सगळ्या गोष्टी कराव्याच लागणार. त्यानंतर माधवीजी म्हणाल्या, तुम्हाला थोडी जरी जाण असू द्या की तुम्हालाही म्हातारपण येणार आहे आणि ज्या वेळेस तुम्ही म्हातारे व्हाल ना, त्यावेळेस तुम्हीही सुनबाईशी असेच वागसाल. त्यावेळेस तुम्हाला कळेल माझे दुःख.
तोपर्यंत तुम्हाला कळणार नाही. त्यानंतर त्यांच्या सुनेलाही त्यांचं म्हणणं पटलं आणि मग नंतर ती फक्त आपल्या सासूला म्हणजे माधवीताईंना म्हणाली की आई, फक्त तुम्ही मला ना थोडेफार मदत करत जा, जेवढे तुम्हाला जमेल तेवढे मी माझी सगळी कामं करण्याचा प्रयत्न करेल. थोडा वेळ लागेल आपल्याला, पण आपण आपली कामं व्यवस्थित करू. माधवीजींना तिचं म्हणणं पडल्यानंतर मग दोघी सासू सुना एकमेकाच्या मदतीने स्वयंपाक बनवू लागल्या आणि माधवीजी देखील सकाळी उठून योगा आणि लायब्ररीला जाऊ लागल्या. मित्रांनो, खरं आहे, आपण जर आपल्याला सन्मान दिला नाही तर आपली मुलं तरी कशी आपल्याला सन्मान देतील, तुला तरी कसे सन्मान देईल. म्हणूनच आपण आपला स्वाभिमान आणि मान सन्मान ठेवावा, म्हणजे आपल्याला समाजात आणि आपल्या घरात माणसांना मिळेल, म्हणजे आपल्याला समाजात आणि आपल्या घरात माणसांना मिळेल असा माधवीजींना मिळाला. शेवटी माधवीजी आणि अनिल यांनी सून सगळे आनंदाने राहू लागले. तर मग मित्रांनो, तुम्हाला कसे वाटले? माधवीजीने समजावून सांगितल्यानंतर त्यांच्या मुलांमध्ये आणि सुनेमध्ये बदल झाला. जोपर्यंत त्यांना सांगितलं नाही तोपर्यंत ते त्याचा फायदा घेत होते. म्हणण्यापेक्षा ते त्यांच्यावर अवलंबून राहत होते. शेवटी त्यांनाही कळून चुकलं की आपण चुकीचे वागत आहोत. आपणही आईला मान सन्मान दिला पाहिजे, तिच्यानुसार तब्येतीची काळजी घेऊन पाहिजे. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, माधवी दिलेल्या शिकवणीतून तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चांगली वाटेल तर लाईक शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.